Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पावसाळ्यामध्ये गरमागरम बाहेर मिळते तशीच कुरकुरीत अशी कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. मीडियम साईजचे हे तीन कांदे मी इथे घेतलेले आहेत. तुम्हाला जितक्या लोकांसाठी भजी बनवायची आहे तितके कांदे तुम्ही इथे घेऊ शकता. तर कांद्याची सुरुवातीला इथे साल काढून घेतलेली आहे आणि कांदा बारीक स्लाइसमध्ये आपल्याला एकदम पातळ कापायचा आहे. कांदा एकदम पातळ कापायचा आहे, जाड कांदा कापू नका, नाही तर भजी ही कुरकुरीत होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने एकदम बारीक स्लाइस आपल्याला कांद्याचे कट करून घ्यायचे आहेत. खूपच कुरकुरीत होती ही भजी, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अगदी कमी बेसन पीठ लागणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व कांदा मी इथे एकदम पातळ असा कट करून घेतलेला आहे. आता तो एका भांड्यामध्ये काढून आपण त्याचे असे एकदम कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा पूर्ण सेपरेट होतो. अशा पद्धतीने कांदा सेपरेट करून घ्यायचा आहे आपल्याला सर्व. तर बघा अगदी मोकळा सुटसुटीत असा मी कांदा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. यामध्ये आपण अजिबातच पाण्याचा वापर करणार नाही आहे. आता कांद्याला छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे मिठामुळे. दोन मिनटं मी इथे ठेवलेलं होतं. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. तर इथे मी जास्त काही सुके मसाले ॲड केलेले नाही आहेत, फक्त अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि एक चमचा जिरे घालून घेऊयात. तीन चमचे बेसन पीठ घालणार आहे. अगदी छोटे चमचे आहेत तीन हे. अगदी कमी बेसन पिठात ही भजी कुरकुरीत अशी तयार होणार आहे. आता बेसन पीठ घालून झालं की आपण छान हे कुस्करून घेऊया. अगदी पाण्याचा एकही थेंब यामध्ये घालायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं हे कुस्करून झालेलं आहे. आता मी कडकडीत तेलाचं मोहन एक चमचा यामध्ये घातलेला आहे. आपल्याला सोडा किंवा इनो याचा वापर इथे मी केलेला नाही. त्याऐवजी तुम्ही इथे कडकडीत तेलाचं मोहन घाला एक चमचा, त्याने तुमची भजी ही अगदी कुरकुरीत होईल आणि खुसखुशीत होईल. तेलाचं मोहन घातलं की पुन्हा भजी आपल्याला एकदम पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला इथे तेल देखील मी इथे तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे. तेल कडकडीत तापलं की गॅस आपल्याला स्लो करायचं आहे आणि मग भजी यामध्ये सोडायची आहे.
तर इथे तेल थोडं जास्त तापलेलं आहे. तर आता सर्व भजी आपल्याला गोल न करता अशी चपटी थोडीशी वाकडी तिकडी अशी यामध्ये सोडायची आहे, म्हणजे भजी आपली ही कुरकुरीत होते. तर इथे गॅस आता मीडियम ठेवलेला आहे मी आणि भजी छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. फास्ट गॅसवरती भजी तळू नका, नाहीतर मग भजी आतमध्ये कच्ची राहते, बेसन पीठ आतमध्ये कच्चं राहतं, मग ती खायला इतकी छान लागत नाही. अगदी मीडियम गॅसवरती छान बेसन पीठ आपल्याला शिजवून द्यायचं आहे आणि मग लास्टला थोडासा फास्ट गॅस करून भजी कुरकुरीत करायची आहे आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशी भजी आपली तयार झालेली आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भजी आपण काढून घेऊया आणि पुन्हा दुसरी बॅच तळून घेऊया. भजी काढली की पुन्हा आपल्याला गॅस थोडा वेळ फास्ट करून मग आपल्याला भजी सोडायची आहे. तेल थंड होऊन देऊ नका, नाही तर भजी ही इरमू शकते आणि तेलकट होऊ शकते. तर इथे सर्व भजी मी पुन्हा इथे सोडून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व भजी आपली तळून झालेली आहे, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आता भजी झाली की आपण मिरच्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मिरचीला एक मधनं कट लावलेला आहे आणि छान तेलामध्ये फास्ट गॅसवरती फ्राय करून घेऊयात. मिरची देखील आपल्याला छान कुरकुरीत करायची आहे. भजीसोबत मिरची खायला खूप छान लागते, तर तुम्ही देखील भज्यांसोबत अशा पद्धतीने मिरची फ्राय करा. मिरची फ्राय झाली की त्यावरती थोडंसं मीठ घाला. तर इथे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.